नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी shevgyachya shengachi aamti बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल, आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, जिरं, थोडीशी हिंग पावडर, कढीपत्ता, मीडियम आकाराचा एक कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजून घेतलेला आहे. त्यावर टाकायची थोडीशी एकदम हळद, घरची हळद आहे बघा, कलर किती मस्त येतो. ह्याच्यामध्ये आलं, लसूण, एक हिरवी मिरची आणि एकदम थोडंसं सुक्कं खोबरं, ह्या चमच्याच्या मापाने एक चमचा घेतलेला आहे. एकदम थोडंसं टाकते मी सुक्कं खोबरं. आता ह्याला पण मी चांगलं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे आणि ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे कांदा लसूण मसाला. तुम्ही कोणता पण मसाला जो आहे तो टाकला तरी चालेल. आणि जर मिरची पावडर जर तुम्ही टाकत असाल का नाही, छोटा अर्धा चमचा जिरे धने पावडर, छोटा अर्धा चमचा गरम मसाला आणि मग मिरची पावडर टाका. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, थोडीशी टाकणार आहे कोथिंबीर आणि हे चांगलं एक मिनिटभर परतून घेणार आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता त्यात आपण टाकायचे ही तुरीची डाळ बघा वीस मिनटं मी भिजत घातली होती आणि कुकरला फक्त दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि डाळ किती आहे माहिती आहे का तुम्हाला, मी वाटी दाखवते. ह्या वाटीच्या प्रमाणे अर्धी वाटी आहे आणि पाणी ओतलं होतं त्याच्यामध्ये दीड वाटी आणि दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. लगेच शिजते बरं का, जास्त वेळ नाही. बारीक गॅसवर दोन शिट्ट्या करायच्या. ह्याला पहिलं उकळून देऊया. मस्त असं बघा मिक्स करून फक्त घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायच्या शेवग्याच्या शेंगा. तर तीन मोठ्या आकाराच्या शेवग्याच्या शेंगा घेतल्या होत्या आणि ह्या बी शेवग्या शेंगा काय माहिती आहे का, दहा मिनिटासाठी फक्त मी बारीक गॅसवर शिजवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये दोन वाटी मी पाणी टाकलं होतं शिजवताना. जास्त गाळ शिजवलेलं नाहीत, मी तुम्हाला दाबून दाखवलेलं आहे, कारण ही उकळलं का नाही की लगेच शिजलं जाईल चांगलं. आणि असं बनवलं का नाही की खूप छान चव लागते बरं का. ह्याच्यामध्ये ना तुम्ही थोडीशी चिंच टाकू शकता, ह्याच्यामध्ये थोडासा तुम्ही गूळ पण टाकू शकता. शेवग्या शेंगाच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण अशा पद्धतीनं पण एकदा करून बघा, खूप चविष्ट होतं आणि एकदम झटपट, जास्त वेळ लागत नाही. आता ह्याला आपण चांगलं उकळून घेऊया एक पाच ते सात मिनिट बारीक गॅसवर. पाच ते सात मिनिट झालेलं आहे बघा, बारीक गॅसवर मी ठेवलं होतं, कारण की डाळ तर आपण शिजवून घेतली होती, पण डाळ पण बघा भिजवली तर दोन शिट्ट्यामध्ये ती छान झालेली आहे. बारीक गॅसवर करायच्या आणि एक दहा मिनिटासाठी फक्त शेंगा शिजवायच्या बारीक गॅसवर मस्त असं. आणि शिजवलं की तसंच झाकून ठेवायच्या. ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. एकदा असं झटपट करून बघा shevgyachya shengachi झणझणीत अशी आमटी. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.